गणपती विसर्जनाच्या दरम्यान दगड आला या भीतीने काही जणांनी तिथं जमाव जमला. त्यानंतर त्या जमावाला पोलिसांनी पांगवलं. त्यानंतर काही जणांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे, त्यांच्याकडे आमचा तपास चालू आहे आणि ज्या वेळेला या तपासात पुढे आमची पुढच्या टप्प्यात जाऊ त्यावेळेला ज्यांच्या ज्यांच्यावर संशय असेल किंवा ज्यांनी ते कृत्य केलेलं असेल त्यांना अटक करण्यात येईल.
आतापर्यंत किती जणांना ताब्यात घेतलं आणि काय तपासाची दिशा आहे?
आम्ही पाच ते सहा लोकांना घेतलेला आहे, पण त्यात ज्यांचा सहभाग असेल त्यांच्यावर कारवाई होईल, ज्यांचा सहभाग नसेल त्यांच्यावर कारवाई होणार नाही.
आज ज्या पद्धतीनं ईद मिलादुन्नबीचा मिरवणूक निघणार आहे त्याच पद्धतीचं टेन्शन कालच्यासारखं आज भिवंडीमध्ये काहीतरी क्रिएट केलं जातं.
नाही नाही, माझ्या म्हणण्याप्रमाणे टेन्शन वगैरे काही नाहीये. कालची एक घटना, या घटनेला आम्ही जमाव जमला होता, पांगवला होता, त्याच्यानंतर इथं तणाव वगैरे असा काही नाहीये. जनतेने कुठल्याही अफवेवर वगैरे विश्वास ठेवू नये. भिवंडीची जनता नेहमी शांतिप्रिय राहिलेली आहे, शांततेला त्यांनी सपोर्ट केलेला आहे. मी सर्व पत्रकार, सर्व नागरिक, सर्व जनतेला विनंती करतो की कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता सर्वांनी आपले सण शांततेने साजरे करावे आणि पोलीस आणि सफिशियंट बंदोबस्त ठेवलेला आहे.
सर, याच्या आधी देखील दोन तीन अशा घटना घडल्या होत्या, काही मोठी तोडफोड देखील झाली होती. तर या सगळ्यांचं कनेक्शन वाटते का आणि सगळ्यांचा तपास किती आपल्या फोर्स करते किंवा किती वेगवेगळ्या टीम करते, कशा पद्धतीने करते?
प्राथमिक माहितीप्रमाणे मी आता तुम्हाला काही सांगू शकत नाही, पण जसा जसा तपास पुढे सरकेल आपल्याला शांतीनगर, भिवंडी शहर, निजामपुरा इथे वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत, त्या अनुषंगाने आपण तपास करू. आमची चार पथकं ऑलरेडी कार्यरत आहेत, त्या तपासाअंती काय निष्कर्ष येतील त्यानंतरच आम्हाला काही बोलता येईल.
प्रकार घडलेला आहे आणि त्या प्रकरणानंतर पोलिसांनी लाठीचार्ज देखील केलेला आहे. तुम्ही पोलिसांशी भेटला, अधिकाऱ्यांशी भेटला, काय बोलणं झालं आणि भिवंडी आता परिस्थिती कशी आहे तुम्ही काय सांगाल?
काल जो काही भिवंडीत प्रकार घडला अतिशय निंदनीय अशी घटना आहे. त्या बाबतीतच पोलीस आयुक्तांशी मी भेटलो. संबंधित घटनेची चौकशी व्हावी. बघा, याच्यात अशा अनेक घटना होतात की नको त्या लोकांना कारवाई होते आणि जे जे ह्या घटना घडवतात ते कुठेतरी बाजूला जातात. आणि म्हणूनच ज्यांचे ज्यांच्या या घटनेत हात आहे त्या सगळ्यांवर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे. आणि पोलिसांनी देखील तसं सांगितलेलं आहे. आयुक्त साहेब स्वतः बोलले की आम्ही स्वतः या सगळ्या घटनेची चौकशी करत आहोत. अनेक ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज आहे, सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून हे सगळं चेक केलं जाईल. आणि एक नक्की आहे, ज्यांनी ही घटना केलेली असेल, घडवली असेल, तो कुठल्याही समाजाचा असो, पण त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई होणार. परंतु हे देखील मी आपल्याला सांगतो की तीन दिवसापूर्वी देखील पद्मनगरला एक अशा प्रकारची घटना घडली होती, आपल्याला देखील कल्पना आहे. आता कालची ही घटना घडली, मी एवढंच सांगेन, आमच्या भिवंडीवासियांना आवाहन करेन की नक्की या घटना घडतात त्या घडवल्या जातात याचा देखील आपण स्वतः सगळ्यांनी विचार करायला हवा. भिवंडीत वर्षानुवर्ष आपण सर्वजण एकोप्याने एक एकतेने राहतो आणि भिवंडीची शांतता आज जी अखंडित आहे यात सगळे हिंदू मुस्लिम सगळे एकत्र राहिल्यामुळे ही एक संघ आणि ही शांतता अबाधित आहे. आणि असा कोणीतरी एक व्यक्ती जर हे सगळं करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या व्यक्तीवर कारवाई नक्कीच होणार, परंतु आपण सगळ्यांनी देखील या व्यक्तीपासून किंवा या घटनेचा निषेध करणारच आहोत आणि त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. परंतु शेवटी या शहरात शांतता राहणे ठेवणे हे सगळं तुमचं आमचं सगळ्या नागरिकांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून मी भिवंडीवासियांना आवाहन करेन की काल आपली विसर्जन मिरवणूक होती, आज जुलूस आहे, या सगळ्या गोष्टी शांततेत पार पडल्या पाहिजे, तेव्हाच आपली भिवंडी शांत राहील. आणि ही सगळ्यांची, सर्व पक्षीय नेत्यांची, सगळ्यांची, सर्वसामान्यांची गरज आहे.
मामा, ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये कुठेतरी महायुतीकडून जाणीवपूर्वक असा वाद किंवा अशा पद्धतीचा जो काही प्रकार घडवण्याचा प्रयत्न होतो असं वाटतं.
बघा, मी तुम्हाला सांगितलं त्या दिवशी देखील पद्मानगरला घटना घडली, कालची देखील घटना घडली. म्हणून नक्की ह्या घटना का घडतात, घडतात का घडवल्या जातात याची चौकशी तर पोलीस करणारच आहे. परंतु आपण देखील सगळ्यांनी एक सुज्ञ जबाबदार नागरिक म्हणून यापासून सतर्क राहायला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन बघा, भिवंडीतील शांतता, कायदा सुव्यवस्था ही कायम राहणे हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि सगळ्यांची जबाबदारी देखील आहे. आणि म्हणून अनेक ठिकाणी आपण पाहत असाल, खरं म्हटलं तर आज आपण पाहतो तर जेव्हा ही घटना घडली तिथं माझ्या विरोधात देखील घोषणा दिल्या जात होत्या. आता खरं म्हटलं तर त्या गोष्टीशी माझा काय, इतरांचा काय, कोणाचा काही संबंध नाही. हिंदू असेल, मुसलमान असेल, ज्या कोणी एका व्यक्तीने केले असेल तो कुठल्याही समाजाचा असो, त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावीच आणि व्हायलाच हवी. आणि माझा विश्वास आहे की पोलीस दल त्याच्यावर तशी कारवाई देखील करेल.
सर.